राज्यातील विधानसभा निवडणुका तोंडावर आलेल्या असताना राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आला आहे. जागा वाटपाच्या मुद्द्यावरून खलबत्ते सुरू असतानाच विशिष्ट मतदारसंघावर दावा सांगत महायुती मविआच्या नेत्यांमध्ये धुसफूस सुरू असल्याची चर्चा आहे. त्याच पार्श्वभूमीवर अनेक बड्या नेत्यांचे विविध पक्षात इनकमिंग आउटगोईंगही वाढलं आहे. इंदापुरातील माजी मंत्री आणि भाजप नेते हर्षवर्धन पाटील हे आजच पक्ष सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पवार पक्षात प्रवेश करत आहेत. भाजपसाठी हा मोठा धक्का आहे. मात्र आता याच दरम्यान महायुतीतील एका नेत्याने महत्वाचे वक्तव्य केले आहे. त्याचीच सर्वत्र चर्चा आहे. महायुतीतील शिंदे गटाचे नेते आमदार संजय शिरसाट यांनी मोठं विधान करत संकेत दिले आहेत. आता फार अलर्ट राहायला हवं. कधी कोण काय करेल याचा नेम नाही. राजकारणात रोज नवीन प्रयोग सुरू आहेत. दसऱ्याची वाट पाहत आहेत. दसरा मेळाव्यात बरंच काही घडू शकतं असं सांगत संजय शिरसाट यांनी मोठ्या घडामोडींचे संकेत दिले आहेत. त्यांच्या या विधानामुळे तर्कवितर्कांना उधाण आले असून आता राज्याच्या राजकारणात नवा काय स्फोट होणार असा प्रश्न सर्वांच्या मनात आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.